अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघ आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की उद्या श्रावण मासातील शेवटचा गुरुवार आहे. उद्या श्रावणातील शेवटच्या गुरुवारी पुष्य नक्षत्र येत आहे. ज्या गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं त्या दिवशी आपण गुरुपुष्यामृत योग साजरा करतो. या श्रावण मासात हा गुरुपुष्यामृत योग बघा अत्यंत सुवर्ण योग, सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात पवित्र दिवस. उद्याचा जो दिवस आहे हा पैसा आकर्षित करण्यासाठी, एखादी शुभ गोष्ट आपल्या घरामध्ये खरेदी करून आणण्यासाठी, संपूर्ण श्रावण महिन्याचं पुण्यफळ प्राप्त करून घेण्यासाठी उद्याचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आहे. गुरुपुष्यामृत योग हा गुरुबळ मजबूत करण्यासाठी, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि घरात सकारात्मकता आणण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आपल्यापैकी प्रत्येकाला वाटत असतं की माझ्या घरामध्ये पैसा असावा, माझ्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीच्या खिशात पैसा असावा. जर तुम्ही विचार केला तर पैशाशिवाय कुठलीच गोष्ट आपण घेऊ शकत नाही, पैशाशिवाय काहीच करता येत नाही. आत्ताच्या कलियुगात पैसा म्हणजे देव आहे आणि हाच पैसा कमवण्यासाठी आपण दिवसभर कष्ट करतो, राबतो, आपण मेहनत करतो, मात्र तरीही आपल्याकडे हवा तितका पैसा येत नाही. पैसा म्हणजे काय तर लक्ष्मी. पैसा म्हणजे लक्ष्मी, जी त्याच्या नशिबात असेल त्यालाच मिळते. आपण म्हणतो की मी इतके कष्ट करते, मेहनत करते, पण माझ्याच नशिबात पैसा नाही आहे, लक्ष्मी माझ्याकडेच का येत नाही आहे. बघा, आपण म्हणतो की नशिबात असेल तेवढंच मिळतं, पण कधी कधी आपले जे उपाय असतात, आपल्या ज्या सेवा असतात त्या आपल्याला नशिबापेक्षाही जास्त मिळवून देतात. आपल्या नशिबात जे नसेल तेही आपल्याला प्राप्त करून देतात. आणि त्यासाठीच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्या गुरुपुष्यामृत योगावरती हा एक उपाय जर तुम्ही केला तर तुमचं जे काही दारिद्र्य आहे ते संपत जाईल, घरात असणारी गरिबी कमी होत जाईल, पैशांच्या वाटा मोकळ्या होत जातील आणि चहूबाजूने उद्यापासून तुमच्या घरामध्ये पैसा आकर्षित व्हायला सुरुवात होईल. न येणारा पैसा येईल आणि आलेला पैसा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टिकून राहील. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कवडीचा उपाय सांगणार आहे. कवडी आपल्या जुन्या काळामध्ये किंवा ज्याला म्हणतो पुरातन युग जे आहे त्याच्यामध्ये कवडी ही आपल्या चलन प्रकरणात वापरली जायची. जे आपलं चलन असतं त्या चलनामध्ये कवडीचा उपयोग व्हायचा. बऱ्याच वेळा तुम्ही ऐकलं असेल किंवा आपण स्वतःही म्हणतो की या व्यक्तीला कवडीचीही किंमत नाही. बऱ्याच वेळा म्हणतो की तुला कवडीचीही किंमत दिली जात नाही. कवडीची कधीच किंमत केली जात नाही. कवडी कुठेही बनवली जात नाही, कुठलीही तिच्यावरती प्रक्रिया केली जात नाही. तर कवडी ही समुद्रातून बाहेर येते. जो समुद्र आहे या समुद्रातून कवडीची उत्पत्ती झालेली आहे आणि माता लक्ष्मी जी आहे तिची उत्पत्तीसुद्धा या समुद्रातून झालेली आहे. म्हणून कवडीला माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं आणि म्हणून आपल्या प्रत्येक पूजापाठामध्ये किंवा माता लक्ष्मीच्या सेवांमध्ये कवडी ही अत्यंत प्रभावी मानली जाते. तुम्हाला काय करायचं आहे, उद्याच्या दिवशी कुठेही जिथे कुठे दुकानं असेल, जिथे कवड्या मिळतात तिथून 1, 2, 5, 10 जेवढ्या शक्य, खूप जास्त नाही पण एक 10पर्यंत तरी तुम्हाला, किंवा नाही तर तुम्ही एक 2-4 कवड्यासुद्धा उद्याच्या दिवशी आपल्या घरी आणू शकता. जेवढ्या कवड्या तुम्हाला शक्य आहेत तेवढ्या उद्याच्या दिवशी आपल्या घरी आणायच्या आहेत. पिवळी किंवा सफेद दोघांपैकी कुठलीही कवडी उद्या घरी आणा. आणल्यानंतर काय करायचं, सगळ्यात पहिले देवघराच्या समोर शुद्ध तुपाचा नाही तर तेलाचा एक दिवा लावायचा, एक छोटी प्लेट ठेवायची. प्लेटमध्ये एक अर्धा ग्लास पाणी घालायचं आणि त्या पाण्यामध्ये चमचाभर हळद घालायची. हळदीचं पाणी त्या प्लेटमध्ये व्यवस्थित मिक्स करायचं, पिवळं करायचं आणि ज्या कवड्या आणलेल्या आहेत त्या कवड्या त्या हळदीच्या पाण्यामध्ये घालायच्या. 1 ते 1.5 तास तरी हळदीच्या पाण्यामध्ये ह्या कवड्या ठेवून द्यायच्या. 1-1.5 तास पूर्ण झाला की त्याच्यानंतर ह्या सगळ्या कवड्या त्या हळदीच्या पाण्यातून बाहेर काढायच्या. त्या कवड्यांवरती शुद्ध आपल्या घरात जे पाणी असते ते शुद्ध पाणी घालायचं. यानंतर एक छोटासं कापड घ्यायचं, पिवळ्या रंगाचं, लाल रंगाचं, सफेद किंवा हिरव्या रंगाचं एक कापड घ्यायचं आणि ते आपल्या देवघराच्या समोर ठेवून द्यायचं. जिथे माता लक्ष्मीची मूर्ती असेल त्या समोर हे कापड ठेवायचं आणि त्या कापडावरती जेवढ्या आपण कवड्या घेतलेल्या आहेत त्या सगळ्या कवड्या ठेवायच्या. आता प्रत्येक कवडीला तुम्हाला चंदनाचा एक एक टिळा लावायचा आहे. ओलं जे चंदन असतं ते किंवा सुकं चंदन, त्यात थोडं पाणी घाला, ते व्यवस्थित असं मिक्स करा आणि प्रत्येक कवडीला एक एक चंदनाचा टिळा लावा. यानंतर प्रत्येक कवडीच्या वरती थोड्या थोड्या अक्षदा अर्पण करा. ठीक आहे. यानंतर आपल्या देवघरात लावलेली जी उदबत्ती आहे ती उदबत्ती त्या कवड्यांना ओवाळा, दिवा ओवाळा आणि त्यानंतर 5 लवंगा, फुलवाल्याच्या लवंगा असतात, या 5ही लवंगा एकत्रित त्याची जुडी करून घ्यायची. 5 लवंगांची लाल धाग्यामध्ये एक जुडी करून घ्यायची आणि 5 लवंगा एकत्रित करून आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन माता लक्ष्मीच्या कमलात्मक मंत्राचं जप करून 3 वेळा गायत्री मंत्र म्हणून तुम्हाला ह्या ज्या लवंगा आहेत, 5 लवंगा, ह्या तुम्हाला त्या कवड्यांच्या वरती अर्पण करायच्या आहेत. आता त्या कवड्या आणि त्याच्यासोबत ठेवलेल्या लवंगा या दोनही गोष्टी एकत्रित त्या कापडात घट्ट बांधायच्या आहेत. म्हणजे कापडाची एक छान पोटली तयार करायची आहे. आता ही पोटली तिथून उचलायची, घरातल्या सगळ्या कोपऱ्यांना फिरवायची. उत्तर, दक्षिण, पश्चिम अशा आपल्या सगळ्याच दिशांना, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर सगळ्याच दिशांना ही कवडीची पोटली फिरवायची.
त्यानंतर देवघराच्या समोर पुन्हा एक 5 ते 10 मिनटं ही कवडींची पोटली ठेवायची. आता काय करायचं, घरभर फिरून आणल्यानंतर परत देवघराच्या समोर ही पोटली ठेवल्यानंतर एका वाटीत कापूर घ्यायचा, कापूर पेटवायचा आणि माता लक्ष्मीची आरती करत, जी पण माता लक्ष्मीची तुम्हाला आरती येत असेल ती माता लक्ष्मीची आरती करत तुम्हाला या कवड्यांना, या कवड्याच्या पोटलीला तुम्हाला हा कापराचा धूर ओवाळायचा आहे. ही आरती जी मेन आहे ही आरती तुम्हाला त्या कवड्यांना ओवाळायची आहे. हा संपूर्ण धूर कवड्यांना अर्पण करायचा आहे, म्हणजे त्या कवड्या ज्या आहेत त्या पूर्णपणे जागृत करायच्या आहेत. आणि मग त्याच्यानंतर ही कवड्यांची जी पोटली आपण कापडात बांधलेली आहे ती तिथून उचलायची आणि आपल्या तिजोरीत नेऊन ठेवायची. जिथे तुम्ही थोडंफार का होईना सोनं ठेवताय, जिथे तुम्ही थोडंफार का होईना जे काही तुम्ही ठेवताय, तर त्या ठिकाणी ही कवड्यांची पोटली जी आहे ती ठेवून द्यायची. जसं चुंबक लोखंडाला आकर्षित करतं, तसंच कवडी पैशांना आकर्षित करते. कवडी लक्ष्मीला खेचून आणते. जशी ही पोटली तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवाल तसा पैसा तुमच्याकडे खेचून येईल. पैशांची प्रत्येक समस्या दूर होईल, पैसा येत जाईल, समस्या संपत जाईल, अडचणी निघून जातील आणि तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे हवं ते मिळत जाईल. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे बघा, नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.